आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्र प्रासंगिक. पाच नोव्हेंबर हा दिवस मराठी रंगभूमी दिन म्हणून साजरा केला जातो. मराठी रंगभूमीचा इतिहास, विकास तसंच व्यावसायिक आणि हौशी नाट्यकलावंतांसाठी उपलब्ध संधींबाबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या नाट्यशास्त्र विभागाच्या माजी विभाग प्रमुख डॉक्टर स्मिता साबळे यांनी दिलेली माहिती आज प्रासंगिक या सदरात आपण ऐकणार आहोत.
नुकताच आपल्याकडे पाच नोव्हेंबरला आपण मराठी रंगभूमी दिवस साजरा केला. मराठी रंगभूमी दिवस हा महाराष्ट्रभर आपण अगदी उत्सुकतेनं आणि खूप उत्साहाने साजरा करतो. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी साजरा झाला. सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ रंगकर्मी, त्याचप्रमाणे आजचे जे काही तरुण रंगकर्मी आहे यांचा उत्साह त्या रंगभूमी सादर दिवस सादर करण्यामध्ये असतो. मराठी रंगभूमी ही खूप प्रगल्भ आशय संपन्न अशी आहे. त्याचा इतिहास जर आपण बघितला तर तो आपल्याला इसवी सन सतराव्या शतकापासून बघायला मिळतो. म्हणजे इसवी सन सोळाशे शहात्तर ते सतराशे एकावन्न या काळात भोसले घराण्याने तंजावर येथे, जे आज तामिळनाडूमध्ये आहे, येथे राज्य केले. व्यंकोजी भोसले म्हणजे शिवाजी महाराजांचे भाऊ, यांचे या काळामध्ये म्हणजे सोळाशे शहात्तर ते सतराशे एकावन्न पर्यंत तंजावर येथे राज्य होते. आणि या काळामध्ये व्यंकोजी भोसले यांचे पुत्र शहाजी राजे ते दुसरे सरफोजी राजे यांनी मराठी लेखन केलेले आढळते. या काळामध्ये त्यांनी जे काही नाट्य लेखन केले ते मराठी भाषेत आहे. आणि याचं वैशिष्ट्य असं आहे की तंजावर हे आजच्या तामिळनाडूमध्ये म्हणजे तमिळ भाषेच्या राज्यामध्ये त्यांनी मराठी भाषेमध्ये नाट्यलेखन केलेले आपल्याला आढळते. या सर्व नाटकांचे स्वरूप गद्य पद्य मिश्रित आणि संगीत नृत्यादी यासह प्रकट होणारे आपल्याला बघायला मिळते. ही नाटके राजदरबारात उत्सव प्रसंगी सादर होणारी होती. महाराष्ट्रातून या काळात मराठी नाट्याची लेखन परंपरा आपल्याला महात्मा फुले यांच्या तृतीय रत्न जे इसवी सन अठराशे पंचावन्न मध्ये लिहिले गेले या नाटकापासूनही आपल्याला बघायला मिळते. हे नाटक सामाजिक प्रबोधन करणारे होते, परंतु या नाटकाचा प्रयोग त्या काळात होऊ शकला नाही. त्यानंतर म्हणजे महाराष्ट्रात इसवी सन अठराशे त्रेचाळीस मध्ये सांगली येथे विष्णुदास भावे यांनी सीता स्वयंवर आख्यान हे नाटक सादर केले. त्या काळी सांगली येथे पटवर्धन राजे यांचे राज्य होते आणि पटवर्धन राजांनी आदेश दिला त्याप्रमाणे विष्णुदास भावे यांनी सीता स्वयंवर आख्यान हे नाटक सादर केले. तो दिवस म्हणजे पाच नोव्हेंबर अठराशे त्रेचाळीस हा होता. हे नाटक गद्य पद्य आणि संगीत नृत्य मिश्रित होते. विष्णुदास भावे हे स्वतः चांगले चित्रकार, गायक, नर्तक, नाट्यलेखक, चांगले दिग्दर्शक अशा सर्व कलागुणांनी ते संपन्न असे व्यक्तिमत्व होते. आणि त्यांच्या नाटकामध्ये इथूनच आपल्याला बघायला मिळते की महाराष्ट्रभर पौराणिक आणि पुढे संगीत नाटकांची परंपरा सुरू झालेली आढळते. अठराशे पासष्ट पर्यंत विष्णुदास भावे यांनी महाराष्ट्रभर मराठी नाटक जे पौराणिक आणि संगीत मिश्रित होते हे नाटक याचा प्रसार केला, जे पूर्वी केवळ राजाश्रयीच नव्हते तर ते सर्वसामान्य प्रेक्षकांपर्यंत त्यांनी नेऊन पोहोचवले. विष्णुदास भावे यांचे अनुकरण करून महाराष्ट्रभर अनेक नाटक मंडळा या काळामध्ये स्थापित झाल्या. त्यांनी यशस्वीपणे नाट्यप्रयोगही केले जे सर्वसामान्य प्रेक्षकांचे प्रबोधन आणि करमणूक करणारे सुद्धा होते. पुढे एकोणीसशे त्रेचाळीस मध्ये मराठी रंगभूमीचा शतकोत्सव सांगली बरोबरच मुंबई येथे सुद्धा साजरा झाला. हा दिवस मराठी रंगभूमी दिवस म्हणून पाळला जातो. खरं तर विष्णुदास भावे यांनी मराठी नाटक जे आहे ते केवळ लेखनापुरतेच न मर्यादित ठेवता त्याचा एक लेख लेखनाच्या दृष्टीने आणि प्रयोगाच्या दृष्टीने एक त्यांनी बांधीव स्वरूप दिले. त्यात त्यांचे अनुकरण करून अनेकांनी सुद्धा नाटक लिहिले आणि प्रयोगही सादर केल्याचे आपण बघतो. जे पौराणिक आणि संगीत नाटक यामधून आपल्याला ते बघायला मिळते. पुढे आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये मराठी रंगभूमी किंवा मराठी नाटकाची एक दीर्घ परंपरा आहे, ज्यामध्ये आपण बघतो की मराठी नाटक पुढे आपण बघतो की एकोणीसशे त्रेचाळीस नंतरचा जो काही आपण इतिहास बघतो मराठी नाटकांचा तो अत्यंत दीर्घ रीतीने ज्याला आपण म्हणतो की अत्यंत चांगल्या रीतीने पुढे जाणारा असा आपण बघायला मिळतो, ज्याच्यामध्ये ज्या काळामध्ये आपल्याला या एकोणीसशे त्रेचाळीस नंतरच्या काळानंतर आपल्याला बघायला मिळतं की मराठी नाटकं ही आशय संपन्न रीतीने लिहिली जाऊ लागली, त्याचे प्रयोग चांगल्या रीतीने होऊ लागले. हे प्रयोग केवळ करमणूक करण्यासाठी नव्हते तर सामाजिक प्रबोधन करण्यासाठी सुद्धा होते. आणि हे आपल्याला वेगवेगळ्या नाट्य स्पर्धा आयोजित करूनही आजही आपण बघतो की राज्य नाट्य स्पर्धा, एकांकिका स्पर्धा यातूनही हे आपल्याला बघायला मिळतं. याच काळामध्ये आपण बघतो की एकोणीसशे पंचावन्न नंतर साधारणपणे नाट्य प्रशिक्षणाची गरज किंवा नाट्य प्रशिक्षण ही सुद्धा एक शिक्षणाची एक गोष्ट आहे किंवा शिक्षण घेण्याची ही एक स्रोत आहे किंवा ही कला सुद्धा शिक्षण घेण्यासाठी आवश्यक आहे असे समजले गेले. आणि आपण बघायला मिळतो की एकोणीसशे साठ नंतर आपण बघतो की राष्ट्रीय नाट्य विद्यालयाची स्थापना झाली. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये देखील आपण बघतो I N T अशा ठिकाणी देखील नाट्य प्रशिक्षण दिले जाऊ लागले, ज्यातून आपण बघतो की विजया मेहता, विजय तेंडुलकर आणि दामू केंकरे आणि बरीच मंडळी अशी जी काही आहे, रत्नाकर मतकरी असतील, असे बरीच नाट्यलेखन करणारे, दिग्दर्शन करणारे अनेक रंगकर्मी आपल्याला मराठी रंगभूमीला हे देणं आपल्याला बघायला मिळतात. आजच्या काळात आपण जर बघितलं तर नाट्यकला ही अशी आहे की ज्यातून आपल्याला केवळ ही करमणूक करण्यापुरती ही कला नाही, तर यातून आपल्याला आपले व्यक्तिमत्व विकास घडवण्यासाठी किंवा व्यक्तिमत्व विकास घडवण्यासाठी या नाट्यकलेचा खूप चांगल्या रीतीने उपयोग होतो. नाट्यकला ही केवळ फक्त घटकाभर करमणूक करावी आणि निघून जावं अशी कला नाही, तर हे नाटक करता करता जो कोणी मग तो नट असेल, रंगकर्मी असेल, ज्यामध्ये आपण नट आहे, नेपथ्यकार असू दे, प्रकाश योजनाकार असू दे, नाट्य लेखक असू दे, दिग्दर्शक असू दे, हे सर्व ही सर्वांनी मिळून ही सामूहिक अशी कला आहे. आणि सामूहिक ही कला असल्यामुळं एकमेकांच्या विचारांची देवाणघेवाण करणं, एकमेकांच्या भावनांचा आदर राखणं, यातून आपल्याला या नाट्यकलेतून आपल्याला हे शिकायला मिळतं आणि त्यामुळे आपल्या व्यक्तिमत्व विकास होण्यामध्ये एक खूप चांगला सकारात्मक बदल आपल्याला बघायला मिळतो. आजच्या काळामध्ये बरीच जी काही तरुण मुलं आहे आणि ज्यांना असं वाटतं की आपल्याला हे शिक्षण घेऊन आपल्याला काही याच्यामध्ये करिअरच्या संधी आहे का, तर निश्चितच आहे. फक्त करिअरसाठीच आपण ही नाट्यकला शिकावी का, तर काही असं नसून आपल्या व्यक्तिमत्वामध्ये आपल्याला आत्मविश्वासाची गरज आहे. आपल्याला असं वाटतं की आपल्याला आत्मविश्वासाची गरज आहे, आपल्या जडणघडणीमध्ये आपल्याला चार लोकांसमोर नीट बोलता येत नाही, तर निश्चितच आपल्याला या नाट्यकलेचा उपयोग निश्चितच होऊ शकतो. याचं प्रशिक्षण आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ येथील नाट्यशास्त्र विभागामध्ये आपल्याला हे शिक्षण आपल्याला उत्तम रीतीने दिलं जातं. महाराष्ट्रभरही आपल्याला बघायला मिळतं की मुंबई, पुणे, कोल्हापूर, नागपूर, अमरावती अशा अनेक ठिकाणी आणि आपल्याकडे मराठवाड्यामध्ये देखील कॉलेज स्तरावर नाट्यशास्त्र हा विषय शिकवला जातो, ज्यामुळे विद्यार्थ्यांना त्यांच्या जीवनामध्ये स्वतःबद्दलचा एक आत्मविश्वास आणि समाजामध्ये वावरत असताना तो आत्मविश्वास घेऊन आपल्याला व्यावहारिक जीवनही चांगल्या रीतीने जगता यावं अशी चांगली उमेद देणारं हे शिक्षण आहे. आजच्या तरुण मंडळींनी, आजचे जे काही युवा आहे त्या युवकांनी देखील या शिक्षणाचा चांगल्या रीतीने उपयोग करावा. आणि आजचे तर पालक बरेच सजग झालेले आहेत की जर मुलांना जर याची कुठल्या संगीत, नृत्य आणि नाटक या कलेबद्दलची जर त्यांना ओढ असली तर पालक स्वतःहूनच आता मुलांना ते शिक्षण देण्यासाठी आपल्या मुलांना जाऊ देतात. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये तर मराठी नाटक आणि रंगभूमी याची दीर्घ परंपरा आहे. ही केवळ घटकाभर करमणूक करण्यासाठी नाही, तर युवकांमध्ये सामाजिक, पर्यावरण विषयक, राष्ट्रीय एकतेविषयी जाण निर्माण करणारी ही कला आहे, जी समूहाने करायची असल्याने आदर करून आणि एकमेकांना विश्वासात घेऊन आपल्याला कशी वाटचाल करावी जीवनामध्ये याचं शिक्षण देणार देणारी अशी ही कला आहे. मराठी रंगभूमी दिवस म्हणूनच सर्व रंगकर्मी महाराष्ट्रामध्ये पाच नोव्हेंबर दिवशी अगदी आवर्जून हा दिवस साजरा करतात. कारण रंगकर्मी मग तो केवळ फक्त रंगमंचावर उभा असतो, जो दिसतो तोच फक्त रंगकर्मी नसतो, तर त्या नटाला किंवा अभिनेत्याला त्या प्रकाशात आणण्यासाठी अनेक कलावंत असतात जे रंगमंचाच्या पडद्यामागे असतात आणि या सर्व पडद्यामागील ज्याच्यामध्ये रंगभूषाकार आहेत, म्हणजे मेकअप करणारे, त्याच्यानंतर प्रकाश योजना करणारे, नेपथ्य करणारे, वेशभूषा करणारे, नाट्य लेखक असू दे, अगदी सगळे ही जी काही जबाबदारी आहे ती अगदी मनापासून पार पाडणारे हे रंगकर्मी असतात. हे सर्व रंगकर्मी आपण सर्व एकाच माळ्यातले मणी आहोत, फुलं आहोत. या रीतीनं हे सगळं यामध्ये अजिबात असा भेदभाव नसतो की हा फक्त अभिनेता आहे आणि हा प्रेक्षकांना दिसतो म्हणूनच हा अभिनेता त्याचीच वाहवाह झाली पाहिजे असे नसून रंगभूमी दिवस हा सर्व स्टेज रंगमंचावरील आणि रंगमंचा पाठील जी काही पडद्याच्या मागची जी काही मंडळी आहे या सर्व रंगकर्मींनी मिळून हा दिवस साजरा केला जातो. आणि इथून पुढेही आपण महाराष्ट्राची ही परंपरा आपण राखून ठेवूया. नाट्य प्रशिक्षण आपल्याला उपलब्ध आहे. सर्वांना मी आवाहन करते की येणाऱ्या काळामध्ये आज आपल्याला जिवंत कला, ज्यामुळे आपण समोर प्रेक्षक असतो आणि नट असतो आणि नट आपली कला सादर करत असतो, आपल्या भावनांची देवाणघेवाण प्रेक्षकांपर्यंत तो करत असतो. तर या जिवंत कलेचा अनुभव काही वेगळाच असतो, ज्याद्वारे आपल्या मानवी भावनांचे कॅथर्सिस होत असते, एक प्रकारे विरेचन होत असते. त्यामुळे आजच्या काळामध्ये आपण जे बघतो मोबाईलमुळे किंवा कम्प्युटर किंवा इंटरनेटमुळे तरुण मुलं स्वतःला कोंडून ठेवतात. तर या सर्वांना आवाहन करू इच्छिते की या कलेशी तुम्ही जोडले जा. तुमच्यामध्ये जे काही गुण असतील, चित्रकला असू दे, गायन असू दे, वादन असू दे, नृत्य असू दे, जे काही असेल तर त्याचा उपयोग तुम्ही नक्कीच तुमच्या या कलेचा उपयोग या नाट्य प्रशिक्षणामध्ये कुठेतरी तुम्ही जोडले जाऊन त्याचा उपयोग तुम्ही करा. याचा या प्रशिक्षणाचा उपयोग निश्चितच आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या व्यावहारिक जीवनामध्ये देखील आपल्याला पुढे जाण्यासाठी नक्कीच होतो. एवढे बोलून मी माझे मराठी रंगभूमीविषयीचे जे काही महत्व आहे आणि त्याविषयीची जी काही माहिती मी दिली आहे, धन्यवाद. बाल नाटक असू दे, सामाजिक नाटक, कौटुंबिक नाटक, राजकीय नाटक अशा वेगवेगळ्या आशय संपन्न विषय घेऊन ही नाटकं आपल्या मराठी रंगभूमीवर झालेली आहे. ही फक्त काही करमणूक प्रधानच आहे का? तर नाही, तर ती प्रबोधनपर आहेच. आणि त्याद्वारे म्हणजे या मराठी नाटक किंवा आता आपण आता जे काही नाट्य प्रशिक्षणही आपण विद्यापीठ स्तरावर सुरू केलेलं आहे किंवा कॉलेज स्तरावरही सुरू केलेलं आहे. तर या नाट्य प्रशिक्षण घेतल्यानंतर पुढे करिअरमध्ये काय करायचं, किंवा प्रत्येकाला असं वाटतं की मी आता नट किंवा अभिनयच झालो पाहिजे किंवा मी स्टेजवरच दिसलो पाहिजे किंवा दिसले पाहिजे. तर अभिनय हाच महत्वाचा घटक आहे का नाटकाचा? तर नाही, तर त्याच्या व्यतिरिक्तचे अनेकही महत्वाचे घटक आहे, ज्यामध्ये आपण बघतो की रंगमंच सज्जा, ज्याला आपण नेपथ्य म्हणतो, तर नेपथ्याची जोडणी किंवा त्याचं तंत्र हे पण फार आवश्यक असतं. मेकअप आहे, ज्याला आपण रंगभूषा म्हणतो, वेशभूषा आहे, या सर्व गोष्टींचा समावेश या नाट्य प्रशिक्षणामध्ये होत असल्याने येणाऱ्या किंवा ऍडमिशन घेणाऱ्या विद्यार्थ्यांना पुढे चालून त्यांना चांगल्या रीतीने रंगभूषाकार होता येऊ शकतं, सेट डिझायनर होता येऊ शकतं. हा सेट डिझायनर फक्त मग नाटकापुरता मर्यादित राहतो का, तर सिनेमाच्या क्षेत्रामध्येही त्यांना चांगल्या रीतीनं आर्ट डायरेक्शन करता येऊ शकतं. त्यानंतर चांगले दिग्दर्शक, नाट्यलेखक. नाट्यलेखक म्हणजे फक्त नाटकांचंच लेखन करायचं का, तर नाही. आजच्या काळामध्ये आपण बघतो की वेगवेगळे प्रोडक्शन हाऊस आहे वेगवेगळ्या टीव्ही चॅनल्सचे, तर त्या ठिकाणी देखील तुम्हाला चांगलं लेखन जर तुम्हाला अवगत असलं तर तुम्ही तिथे देखील तुम्ही चांगल्या रीतीने तुम्ही मालिकांसाठी तुम्ही लेखन करू शकता, पटकथाकार म्हणून तुम्ही काम करू शकता. सिनेमा या क्षेत्रामध्ये देखील आपल्याला नाट्य प्रशिक्षण घेऊन तिथे सुद्धा तुम्हाला स्वतःला सिद्ध करता येऊ शकतं. आपल्या मराठवाड्यातून नाट्य प्रशिक्षण घेऊन अनेक मंडळी किंवा अनेक रंगकर्मी चांगल्या रीतीनं मराठी नाटक जे व्यावसायिक आहे, प्रायोगिक आहे, त्याचप्रमाणे सिनेमा, आजच्या काळातला सिनेमा, वेब सिरीज या ठिकाणी देखील ही मंडळी चांगल्या रीतीने काम करत आहे. एक चांगले नट, एडिटर, नेपथ्यकार, सेट डिझायनर म्हणतो आपण त्याला, मेकअप मॅन, असं खूप चांगल्या रीतीने हे काम करताना दिसून येतं. नाट्य प्रशिक्षणातून एकंदरच काय सांगता येईल की नाट्य प्रशिक्षण घेऊन तुम्हाला चांगल्या रीतीने तुमचं स्वतःचं तुमच्याकडे ते कौशल्य तुम्ही व्यवस्थित त्याचा उपयोग आपल्याला एक नेपथ्यकार, सेट डिझायनर, आर्ट डायरेक्टर, त्याच्यानंतर makeup man, makeup artist, script writer, तो साऊंड एडिटर असेल, सेट एडिटर असेल, व्हिडिओ एडिटर असेल, अशा वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला ही काम करता येऊ शकतं. व्यवसायाच्या दृष्टीने देखील भरपूर वेगवेगळे वेब सिरीज आपल्याला बघायला मिळतात. युट्यूब चॅनल्सवर आपण वेगवेगळ्या ठिकाणी आपण वेगवेगळे चॅनल्स बघतो, पॉडकास्ट आहे, या ठिकाणी या प्रशिक्षणाचा उपयोग नक्कीच होऊ शकतो. धन्यवाद.
मराठी रंगभूमीचा इतिहास, विकास तसंच व्यावसायिक आणि हौशी कलावंतांसाठी उपलब्ध संधींबाबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या नाट्यशास्त्र विभागाच्या माजी विभाग प्रमुख डॉक्टर स्मिता साबळे यांनी दिलेली माहिती प्रासंगिक या सदरात आताच आपण ऐकलीत. हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादर करते समरजीत ठाकूर, निर्मिती सहाय्य धनंजय ब्रह्मपूरकर.